मी रिपोर्ट त्याला दिला होता. त्या मिसिंग कंप्लेंट मी बारा वाजता रात्री दहा वाजताच गेली होती त्या पोलीस स्टेशनला गावातल्या काही लोकांना घेऊन.
मिसिंग,
तर मिसिंग कंप्लेंट केली होती, पण त्यांनी कधी ते पोलीस लोक घरी अगर ब- भेटायला येतात तर त्यांनी कधी आले नाही.
पण त्यांनी काहीच ऍक्शन घेतली.
काल आले होते ते.
कोणतं पोलीस स्टेशन होतं?
ते ग्रामीण पोलीस स्टेशन होतं, कोणतं ते रेट्रो ऑफिस सिडको सिडको जवळचं होतं.
हम्म, हम्म, हम्म. ठीक आहे, ठीक आहे.
ते काही आलेच होते. पण काल नाही का मी त्या त्या आमच्या गावातले पोलीस ते पोलीस पाटील आहे, त्यांना म्हटलं की माझ्या तोपर्यंत आलेच नाही वगैरे. तर मग त्यांनी काल नाही का आले होते पोलीस वगैरे, तर त्यांनी फक्त त्या नदीमध्ये जाळं वगैरे टाकून बघितलं, बाकी तर काही ऍक्शन नाही घेतली. याचं जे स्पॉसिफिक म्हणजे स्पेसिफिक जे असतात ना स्टेटमेंट वगैरे, ते सगळं सगळं म्हणतात ना हे लोकांचं हे सगळं, ते तसं काही केलंच नाही ना यांनी.
तुम्हाला घटना कधी कळाली?
आज सकाळी म्हणजे माझ्या भावाला वाटलं ते का काठानं डेड बॉडी सापडली म्हणून, पण मला आता तर ते तिथंच समजलं की बा माझा भाऊ गेला वगैरे म्हणून, बस एवढं.
हम्म. हम्म.
मग आता मग मी ग्रामीणमध्ये सगळेजण ते तिचे ते ते होते ना का पोलीस वगैरे, त्यांनी म्हटलं की ग्रामीणच्या इथं जा आणि तुमचं पूर्ण लिहून घ्या म्हणून. मग ग्रामीणवाले काय म्हणे का तुम्ही बा इथं आम- त्या-
आम्हाला त्याही दिवशी हेच सांगितलं,
एकच बोला, एकच बोला.
त्या मग त्या दिवशी म्हटलं की हा ग्रामीणमध्ये आता गेलो आम्ही, तर ग्रामीणमधले म्हणत आहे की तुम्ही इथं नाही, वजिराबादच्या तिथं घ- घडलेली घटना आहे, कॉलेजबद्दल वगैरे सगळं सगळं तिथं लिहायचं, आम्ही लिहू शकत नाही. आता इथं आल्यावर त्यांनी हे काय म्हणत आहे इथं आल्यावर की नाही फक्त मी जे जे घटना म्हणजे ते प्रि- माझ्या भावाचं जे झालं आहे ते पीएम करासाठी आम्ही फक्त अर्ज लिहून घेणार आहे. पण माझा भाऊ मेला कशानं, कसाच माझा भाऊ, मी आज माझा भाऊ गेला, मला ज्याचं दुःख आहे जे, कारण की माझा फक्त जुडवा भाऊ आहे, मला तो कोणी दुसरं नाहीच आहे. मग माझा भाऊ गेला तर बाकीचे स्टुडंट गेले तर बाकीचं जर काय सोल्युशन घेऊन राहिले का कोणी? कोणीच काय घेऊन नाही राहिलं, फक्त काय ऍक्शन काय घेऊन राहिले, हा मेला बा मेला जर कॉमन गोष्ट म्हणून सोडून चालले.
ऍक्शनच नाही घेऊन राहिले.
मुलाचं नाव सांगा आणि कुठला कुठल्या कॉलेजला होता आणि कोणत्या वर्गाला होता ते सांगा.
पुनीत वाटकर, हम्म. पुनीत वा- Puneet Vinodrao Watkar, Guru Govind Singh memorial school of nursing, Lotus campus. तो थर्ड इयरला होता, सिक्स सेमिस्टर, कारण ते सेमिस्टर पॅटर्न झाला, सिक्स सेमिस्टरला होता.
तुमचं मूळचं गाव?
माझं मूळ गाव तसं अं, हे राहणार शिरसोली, तालुका आष्टी, जिल्हा वर्धा.
शिरसोली.
आणि आता इथं कुठं राहतं ते?
पण आम्ही
इथं आम्ही राहणार धनगरवाडीत राहतो, कारण की कॉलेज धनगरवाडीच्या एरियात होतं, मी तिथंच रूम केली होती दोघं जण असल्यामुळं. तर तिथे मी तीन वर्षापासून राहते त्या गावामध्ये.
मग आता तुमची तक्रार कुठं नोंदवणार आता?
आता का कोणी घेऊनच नाही, इकडे जा जा म्हणतात, तिकडे जा जा, मी काय करू? मला आता मी फक्त मला कोण काय करणार आहे आता, कोण फॅमिली मधले काय बोलणार आहे, काय करणार आहे, मला काय माहित आता काय करू.
आता त्याला बघाव की हे बघाव, तर काय निर्णय काय घ्यावा, कोणाला बघाव.
तुम्ही आई आहेत का?
हो,
हम्म
तुम्हाला किती मुलं आहेत?
मला दोनच मुलं आहे, एक मुलगा आणि मी एक मुलगी, ते दोघं जुळवा आहे.
ते बी आम्ही
मग तुम्हाला घटना कधी कळाली आजची?
मला मी तर मला बारा तारखेलाच मी त्याला मला त्याने सात बावीसला पैसे सेंड केले. मी त्याला सात बेचाळीसला कॉल केला. त्याने माझे दोन कॉल एका रिंगमध्ये माझा मुलगा कॉल उचलतो, तर त्यांनी माझा कॉल उचलला नाही म्हणून मला डाऊट गेला. तसंच मी हिला कॉल केला श्वेताला, म्हटलं तो कॉल उचलत नाही. हिने नऊ वाजेपर्यंत ट्राय केला, त्याचा कॉलच आला नाही. तर म्हणजे मग हिने सगळं इथं मी नव्हती, मी तिकडे होती अमरावतीला.
मग तिथे मी मग रात्री आम्ही सकाळी निघून आलो.
तुम्ही आज कुठल्या कुठल्या ठाण्यामध्ये गेले होते?
त्या
आज मी म्हणजे याच्या आधी त्या तिथे गेलो होतो. याच्या आधी म्हणजे मी जेव्हा ज्या दिवशी म्हणजे मी आता इथे बारा तेराला पोहोचली तर आम्ही तेरालाच त्या पहिले कॉलेजला गेलो.
दोन दिवस
कॉलेजला गेल्यानंतर मग त्या तिथे गेलो होतो. तिथे त्या दिवशी आम्ही असं असं सांगितलं तर ते म्हणे फक्त आता तुम्ही फक्त तुमचा मुलगा सापडेपर्यंत तो जर जिवंत सापडला तर तो त्याचं जे बयान होईल म्हणे तर त्याच्यानुसार आम्ही रिपोर्ट लिहून घेऊ म्हणे, आणि जर काही असं काही झालं तर मग तुमचं सगळं चालेल म्हणे, मग तुम्ही सगळं ते रिपोर्ट देऊ शकाल म्हणे. त्यांनी त्या दिवशी पण नाही घेतला.
मग घेतला नाही त्या दिवशी पण आम्ही रिपोर्ट द्यायला घेतला.
त्या दिवशी रिपोर्ट द्यायला गेलो, असं असा प्रॉब्लेममुळे माझा मुलगा निघून
ग्रामीणला गेले होते का?
हो, ग्रामीणला गेलो होतो त्या दिवशी.
ग्रामीणलाच गेलो होतो. तेरा तारखेला ग्रामीणलाच गेलो होतो. त्यांना सांगितलं माझ्या मुलाचा असा असा प्रॉब्लेम झाला, त्यांनी माझ्या मुलाला असं असं, आणि माझ्या मुलाला मी म्हटले कॉलेजला येऊ का, माझा मुला मुलगा त्यांना भिवून म्हटला की नको आई, हे कॉलेजवाले लय मॅट करून राहिले. हा शब्द त्यांनी मला म्हटलं नको आई, आणि त्याला बरं नव्हतं, हाताला सुई होती तरी सुद्धा तो सबमिशनसाठी आणि याच्यासाठी जात होता.
कॉलेजमध्ये कॉलेजमध्ये नेमका त्रास कोणाचा होता?
तर मॅ- ते मॅडमचा
महादेवी कोरे मॅडमचा त्रास होता आणि तिच्या हसबंड सचिन कोरे
ते मी म्हणजे ते लेक्चर घ्यायला येत होते ना, तर नुसते अं, फक्त ते का वाचून सांगत होते आणि मग ते सांगा सांगा आणि नाही सांगितलं ना तर काय म्हणतो ते नावं लिहून घेत होते आणि दुसऱ्या दिवशी परत येऊन हे करत
तर तोही टॉर्चर करत होता. सांगा सांगा
चला बस, ओके, thank you.
होते की टार्चर करत.
Torture करत.
भूमिका काय राहील तुमची?
पुनीत विनोद वाटेकर, वय वर्षे वीस, लोटस नर्सिंग कॉलेजचा विद्यार्थी आहे. त्याने गोदावरी नदीपात्रात उडी मारून आत्महत्या केली आहे. त्याचं प्रेत मिळालेलं आहे. प्रेत पोस्टमार्टमकरता पाठवलेलं आहे. नातेवाईकांच्या तक्रारीवरून अकस्मात मृत्यू दाखल करून ते संपूर्ण आत्महत्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यात येईल. सर्व विद्यार्थ्यांचे शा संस्थेचे नातेवाईकांचे स्टेटमेंट सर्व नोंद करण्यात येतील
एक पुढील, त्यानंतर पुढील कारवाई.
आणि हां, कायदेशीर कारवाई करत आहोत.
ओके सर, बस.
मी लोटस कॉलेजची स्टुडंट आहे. या अगोदर पण आम्ही शिकतच होतो, पण या अगोदर आम्हाला काही प्रेशर नव्हतं. पण ज्यावेळेस आम्ही सिक्स सेमिस्टरला ॲडमिशन घेतलं तेव्हा नवीन टीचर आले आणि नवीन टीचरच्या कंप्लेंटमुळं किंवा काही म्हणा, म्हणजे जोपर्यंत आम्ही कोणतीही गोष्ट म्हणजे ज्यांचं त्यांचं जे बिहेवियर होतं ना, नॉर्मल कम्युनिकेशनची लँग्वेज असते, जी ट्यून असते, तो ते नॉर्मल नव्हताच. म्हणजे समजा थोडंसं नॉर्मल जरी बोलायचं असेल किंवा थोडंसं जरी कम्युनिकेशन करायचं असेल ना, ते डायरेक्ट अंगावर पडायचे. म्हणजे म्हणजे ते जे दुसरे जे टीचर होते ना, त्यांना मुलींसोबत किंवा गर्ल्ससोबत कसं कम्युनिकेशन करायचं याचा वेळच नव्हता. आणि प्रत्येक वेळेसला एकच म्हणायचे की हे तुम्ही नाही केलं तर मी आम्ही तुमचा एक्झाम फॉर्म पुढं नाही जाऊ देणार. आणि प्रत्येक गोष्टीला की म्हणजे आम्ही जर प्रिन्सिपल सरांकडं कंप्लेंट घेऊन गेलो, काही झालं तरी त्याच्यावर कोणतीच आतापर्यंत ॲक्शन झालेली नाही. पण आम्हाला आतापर्यंत कुठला प्रॉब्लेम आला नाही जो आता सिक्स सेमिस्टरला आला. एवढी म्हणजे माझ्या कॉलेजमधले, माझ्या क्लासमध्ये जेवढे आहेत तेवढे या गोष्टीमधून सफर झाले. एकतर आमची प्रॅक्टिकल एक्झामिनेशन, पुन्हा नंतर थेरीचे पेपर आणि नंतर त्याच्यात फॉर्म भरणं. आम्ही कोणती कोणती गोष्ट एकाच ठिकाणी करू शकतो? कोणतीच गोष्ट म्हणजे एक एक गोष्ट केली तर आम्ही कुठली तरी एक गोष्ट करू शकतो ना. का तुमच्या एक्झाम्पल फॉर एक्झाम्पल कुठलीही गोष्ट कोणताच माणूस किंवा कोणतीच स्त्री एकत्र नाही करू शकत, त्यांना एक एक वे पण नाही. आणि जर आम्ही प्रिन्सिपल सरांकडे गेलो, सर आमचं हे सगळं एकत्र होत नाहीये, तर प्रिन्सिपल सर आम्हाला असं म्हणले की तुम्ही आठव्या सेमिस्टरपर्यंत माझ्या ऑफिसमध्ये पाऊलच नाही टाकायचं आणि तुम्ही काहीच नाही करायचं. आणि कोणी पॅरेंट्स घेऊन गेलो तर त्यांचा वे ऑफ कम्युनिकेशन पॅरेंट्ससोबत पण चांगला नव्हता. माझी पण सर्जरी झालेली आहे, मी पण त्यांना सांगितलं की सर माझे माझे असे कॉम्प्लिकेशन झालेले आहेत, त्याच्यामुळे मी कॉलेज करू शकत नाही. पण तरीही त्या मॅडम काय म्हणल्या माहिती आहे का, तुला कोणत्याही हालतीत तुला कॉलेज करावंच लागेल, तुला तुझी कंडिशन काहीही असो.
ठीक आहे, ओके. अजून दुसरं कोणी?
की आता काय झालं होतं, आठ दिवसाखाली पूर्ण आम्हाला असाइनमेंट दिलं होतं, भरपूर असाइनमेंट दिल्या होत्या. पुन्हा प्रॅक्टिकल एक्झाम होता. प्रॅक्टिकल एक्झाममुळे पुन्हा एक्झाम एक्झाम आणि असाइनमेंट दोन्ही एकदा करू शकत नाहीत. आणि आम्हाला फॉर्म भरायचं पण सांगितलं नव्हतं. एक्झाम फॉर्म भरायला एक्झाम फॉर्म भरायला पूर्ण तीन असं एकाच दिवसामध्ये सगळं करायचं होतं. एका दिवसामध्ये पूर्ण पॉसिबलच होत नाही. सगळ्या स्टुडंट सगळे स्टुडंट प्रेशरमध्ये होते.
बरं, हा या या विद्यार्थ्यांना आत्महत्या का केली? काय तुमचा आरोप आहे?
तेच ना, पूर्ण त्याला प्रेशर एकदम तिनं आम्ही हे प्रेशर सगळ्यांना सगळ्यांनाच आलं होतं. असं नाही की आम्ही सगळेजण विद्यार्थी मिळून सगळे प्रिन्सिपल सरच्या ऑफिसमध्ये गेलो, कारण क्लास कॉर्डिनेटरला आम्ही हे प्रया सांगितलं होतं, पण त्यांनी काही आमचं ऐकून घेतलं नाही. मग आम्ही प्रिन्सिपल सरकडे गेलो, पण प्रिन्सिपल सरनं सुद्धा आमचं ऐकून घेतलं नाही ही गोष्ट. त्यांनी नाही, सगळेजण प्रेशरमध्ये होते पूर्ण. हे आम्हाला असं असाइनमेंट करावं की एक्झाम एक्झाम द्यावं की पुन्हा फॉर्म भरावं, पूर्ण असे टाईमच भेटत नव्हता पूर्ण कॉलेजमध्ये. आणि एक्झाम पिन ला एक्झाम फॉर्म भरायला पण लास्ट डेट लास्ट डेट होता आणि पूर्ण.
हं.
मी लातूरचा राहणारा, माझा बी इथं नंबर लागलेला आहे. आम्ही दोघे जण सोबतच शिकत होतो.
कोणत्या कॉलेजला तुम्ही?
Lotus college.
हा, काय झालं, काय घडलं सांग.
हम्म, परीक्षा फॉर्म भरायला सुरू होते, त्याच्यात असाइनमेंट बी सुरू होत्या. त्या असाइनमेंट पूर्ण न केल्यामुळे त्याला डिप्रेशनमध्ये, त्याच्यामुळे डिप्रेशनमध्ये आला होतो, त्याच्यामुळे त्याने हे पाऊल उचललं आहे. आणि असंच माझ्या माझ्यासोबत बी झालेलं आहे. मलाही फॉर्म भरू दिलेला नाही, पण जरा माझं मन घट्ट असल्यामुळे मी असं पाऊल उचललेलं नाही.
काय कारण आहे, का असं करतात कॉलेजवाले?
कॉलेजवाले ते तसंच करतात, ते माझ्यासोबत बी केलेलं आहे, त्याच्यासोबत बी केलेलं आहे.
म्हणजे मुद्दामून विद्यार्थ्यांना त्रास, काय मागणी वगैरे करतात ते पैशाची किंवा काय असं?
हां, मुद्दामून त्रास देतात. पैशाची मागणी नाही, ते त्याचा स्वभावच तसा.
हां, बरं,
आणि प्रिन्सिपल दोन दिवस झालं कॉलेजला नाही, असं पळून गेलेला आहे.
ओके.